तर बघा, मी आज तुमच्यासाठी एक भन्नाट AI tool आणलेला आहे. तुमचं प्रेझेंटेशन फक्त तुम्ही हे 2च मिनिटात करू शकता. तर बघायची ती स्टिक कशी आहे, तर चला बघूया आपण. AIचं नाव आहे gamma.app. ते लिंक ओपन केल्यानंतर आपल्या समोर अशा प्रकारचा हा इंटरफेस ओपन होत असतो, बरोबर. आता ओपन झाल्यानंतर इथं जनरेटला क्लिक करायचंय. जनरेटला क्लिक केल्यानंतर हे बघा, आता आपल्या समोर आपल्याला किती कार्ड घ्यायचे, म्हणजे किती प्रेझेंटेशन आपल्याला तयार करायचे. इथून आपण इथं सगळ्यात आधी इथं सिलेक्ट करून घ्यायचे. आता सिलेक्ट केले मी 5, बरोबर. सिलेक्ट केल्यानंतर इथं जो सर्च बार दिसतोय तिथं आपल्या टॉपिकचं नाव सर्च करायचंय आपल्याला. टॉपिकचं नाव सर्च केल्यानंतर इथं जनरेट आउटलाईनला क्लिक करायचंय. आता जनरेट आउटलाईनला क्लिक केल्यानंतर आता आपल्या समोर हे अशा प्रकारचं प्रेझेंटेशन हे तयार झालेलं आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. हे आपलं टेक्स्ट कंटेंट दिलेले आहे आपल्याला, आपल्याला कशामध्ये कन्वर्ट करायचं, आपल्याला टाइप्स दिले आहेत. आता खाली आपल्याला टायटल टाकायचे किंवा फोन स्टाईल चेंज करायची, आपण अशा पद्धतीने पण घेऊ शकतो, किंवा आपल्याला AI image हवेत ते पण आपण सिलेक्ट करू शकतो. ओके, आपण जनरेट करून आपलं प्रेझेंटेशन ही आपण डाउनलोड करू शकतो. नवनवीन प्रकारचे AI tool शिकण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.